Welcome back to my channel. तर मी अनुप्रिया, homemaker Anupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप सुखी, समाधानी आणि आनंदात जाऊ. तर आज काढले थोडंसं कपाट आवरायला, कारण की जेव्हापासनं आम्ही इथं नवीन याच्यामध्ये राहायला आलो घरामध्ये, तेव्हापासून ना, म्हणजे आता 2 महिने होत आहेत, 2-2.5 महिने, तेव्हापासून आता मी काढलंच नाही आहे कपाट आवरायला, कारण की ते फक्त कपडे त्यातलं काढणं चालू आहे आणि जसं तसं कोंबणं चालू आहे आणि बाकीचा पसारा ते मुलं करतात ते वेगळंच आहे. तर म्हटलं चला आज ना थोडंसं कपाट आपलं क्लीन करून घेऊ, कारण की सगळं सामान ना अस्ताव्यस्त झालेलं आहे. एक गोष्ट बघायला ना मला सगळं काही हुसकावं लागतं आहे, कारण माझी अप्पू एक सामान धड ठेवत नाही. ते किती आता मी जरी आज जर माझं कपाट ऑर्गनाईज करते ना, तर बस ते 8च दिवस, 8ही दिवस म्हणू नका, ते 8 तेवढेच दिवस फक्त राहील चांगलं, नाहीतर मग काही खरं नाही आहे. तर आणि हा व्हिडिओ ना मी माझं जेव्हा जुनं चॅनल होतं ना तेव्हा मी शूट केला होता. म्हटलं हे कपाटामधले जे की माझ्या साड्या आहेत ना त्याला हँगर मी ऑर्डर केले होते, म्हटलं ते पण होईल आणि साड्या पण माझ्या हँग करणं होतील, कारण तसंच घड्या घालून आहेत त्या. तर मी त्यासाठी हा व्हिडिओ मागे ठेवला होता, परंतु ते काही कारणाने ते कॅन्सल झाली ऑर्डर. परत ऑर्डर केले तर अजून तर काही आले नाही. म्हटलं जाऊ दे, जेव्हा येतील तेव्हा येतील आता ते. परंतु आता माझ्याकडे व्हिडिओसुद्धा शूट केलेला नव्हता, तर म्हटलं जाऊ दे हाच एडिट करते. तर कपाटाची सगळ्यांच्या घराची अशीच अवस्था असते. तर या साईडनं आहेत माझ्या साड्या. माझ्याकडे साड्या भरपूर आहेत, पण मला साड्या वेअर करायला खूप आवडते, परंतु आता मी जास्त नाही वेअर करत, कारण मला साडी अशी लागते की टापटीप, जशी मी सकाळी नेसले चापून चोपून तशीच मला दिवसभर साडी लागते, तरच मला साडी घालावीशी वाटते. नाहीतर मग ते पिनअप नाही, एका साईडनं ते पदर चाललं आहे मोठा किंवा, तर मला सगळी चापून चोपून टापटीप साडी लागते, तरच मी साडी वेअर करते, अदरवाईज तर मग बस माझा ड्रेस टाकलेलाच असतो. तर आज काढलं आहे मी कपाट हे करायला, म्हटलं आता दक्ष थोडा वेळ झोपला आहे 1-1.5 तासात, तर एवढं कपाट तर माझं की आवरून होणे शक्य नाही, परंतु हे जे काही चिल्लर सामान आहे ना हेच खूप मोठं आहे आणि सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे, कारण की अप्पूला या चिल्लर सामानांसोबत खेळायचं असते. मग ते कानातले असो, बांगड्या असो, नेकलेस असो, नाहीतर क्लिपा, सगळंच ते छोट्या मोठ्या पर्स, ते सगळे या पर्समधलं त्या पर्समध्ये, यातलं त्यात ते करत असते. आणि जेव्हा शोधायचं असते ना तेव्हा एकसुद्धा सापडत नाही. तर म्हटलं चला आज ना करून घेते, ती घरी नाही आहे, कारण मी करायला बसले ना तिचीसुद्धा लुडबुड असते.
आणि दक्षची तर मग सांगूच नका. आता हा जो बॉक्स आहे ना ब्ल्यू कलरचा माझ्या हातचा, तर हा माझ्या हसबँडला ऑफिसमध्ये दिवाळीसाठी गिफ्ट मिळालं होतं त्याच्यामध्ये काहीतरी, आणि बॉक्स छान होता. म्हटलं जाऊ दे, आपलं थोडंसं चिल्लर सामान मेकअपचं जे असतं ना, म्हणजे आपल्या बांगड्या वगैरे किंवा नेकलेस एक्स्ट्राचे, कारण आता मुलांना स्कूलमध्ये सांगतात ना तेव्हा ते घ्यावंच लागतं आणि मग ते एकदा घातलेलं ना तसंच पडून राहते. ती माझी अप्पू ती परत घालत नाही, तिला ते जास्त घालायला आवडतही नाही, तेव्हाच खूप जबरदस्तीने तिला ते घालून द्यावं लागतं आणि मग ते तसंच पडून असतं. आता फेकूनही देता येत नाही आणि कुणाला द्यायचं असलं तर मग मी तसं जपून ठेवते, कुणाला लागलं तर देते, नाहीतर ते आता एकदा वापरल्यानं खराब तर होतच नाही आहे, मग ते टाकून पण नाही देऊ वाटत आणि मग मी तसंच ते ठेवते. म्हटलं कधीतरी तिला वाटेल की आपण हे घालावं, आणि खेळण्या खेळण्यात ना ती घालती, म्हणजे तशी खेळत राहते ना ती. मग कधी माझी साडी वेअर करते, कधी पर्स घेऊन फिरते आणि मग हे सगळं कानातले बांगड्या सगळं काही काढून त्या पर्समध्ये टाकायचं आणि ते पावडर डबे ते सगळं. मग त्यामुळे माझं हे सगळं सामान अस्ताव्यस्त. हा मेकअपचा बॉक्स बघा सगळं मोडून तोडून ठेवला आहे, कारण तिला जर का खुलत नसला ना तर मग ते जोडून ओढून ताडून काढायचा प्रयत्न करते आणि मग ते सगळं मोडून ठेवते. आणि आता मग ते तसंच पडलं आहे, मग तसंच ठेवून दिल्यापेक्षा म्हटलं चला आता हे एवढं चिल्लर सामान तरी 1-2 डब्यामध्ये ऑर्गनाईज करते, कारण हे मोठ्या सामानांपेक्षाही ना हे छोट्या सामानांचंच खूप टेन्शन असतं, ते एका ठिकाणी मिळत नाही. आता बघा एक बांगडी या डब्यात आणि एक बांगडी त्या डब्यात, असं काहीसं माझं दिसतं हे चित्र. तर सगळं शोधून शोधून मी सगळं काही आता हे भरायचं प्रयत्न करत आहे, पण एक या डब्यात दिसते, एक त्या डब्यात दिसते आणि हे सगळं करायलाच ना मला 1-2 तास लागले, शपथ सांगते. म्हटलं हे साड्या आणि ड्रेस आता कधीच घड्या करून ठेवणार आहे, तर ते ना मी आज बाजूलाच ठेवलं. फक्त आणि फक्त ना हे जे काही चिल्लर सामान आहे ना 2-4 डब्यांमधलं, मी फक्त हेच व्यवस्थित ज्याच्या त्या जाग्यावर सेट करून ठेवले, कारण की जेव्हा आपल्याला लागतं ना तेव्हा जोडीने लागते, कानातले म्हणा, बांगड्या म्हणा किंवा कुठलंही सामान. तर हे माझ्या आपण सगळं या डब्यातलं त्या डब्यात करून ठेवले. म्हटलं चला. आणि असं आता घरातला पसारा आवरायचं म्हटल्यावर ना तर टेन्शन तर हे येतच, परंतु ते आवरल्यावरच मनाला शांती भेटते. आधी ना नसलेल्या गोष्टींचं टेन्शन होतं आणि आता हे गोष्टी खूप साऱ्या आहेत, तर याचं टेन्शन आहे की कुठं ठेवायचं, कसं ठेवायचं. कारण आधी एवढे कपडे, एवढं काही मेकअपचं सामान नसायचं, काही तेवढ्यापुरतंच असायचं आणि आता आहे तर कुठं ठेवायचं आणि कुठं नाही असं झालं आहे. आता सगळ्यांना सगळं काही मिळतं. आता हा बघा, हा बॉक्समध्ये मी सगळं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. हा छोटा बॉक्स मी मिशोवरून मागवला होता, म्हटलं छोटे मोठे आपले कानातले ते ठेवायला. आणि यामध्ये माझं क्राफ्टचं सामान असतं, जे काही मी यूज करते बनवायला. आणि त्यामध्येच ना मला हे फोटोचं पॅकेट दिसलं की जे काही मी मधल्या काळात ना माझ्या कॅमेऱ्यामध्ये म्हणजे मोबाईलमध्ये जे काही फोटो क्लिक केले होते ना, तेच मग मी प्रिंटआउट करून घेतल्या होत्या. तर असे फोटो ना आपण कॅप्चर करत असतो, कारण त्या फोटोंसोबत ना आपले काही क्षण जोडलेले असतात. तर हा बघा माझ्या अप्पूचा फोटो आहे लहानपणीचा, जेव्हा ती 10 महिन्यांची होती. दक्षचा आणि तिचा जेव्हा फोटो बघतो ना तो सेमच वाटतो, दोघंही भाऊ. तर असे आपण कॅप्चर केले पाहिजे, कारण की त्या क्षणाची ना एक आठवण असते आणि जेव्हा आपण नंतर बघतो ना तेव्हा आपल्याला खूप म्हणजे ते क्षण आठवत राहतात आणि आपल्या चेहऱ्यावर ना असं नकळत हसू येतं की अरे यावेळेस ना अशी गंमत झाली होती, त्यावेळेस तसं झालं होतं किंवा इथं गेलो होतो. आणि मनालासुद्धा ना एक जो हळवा कोपरा असतो ना आपल्या मनाचा, तर त्याला शांती भेटते, दुसरं काही नाही. पण असे फोटो ना आपण खरंच काढायला पाहिजे आपल्या मुलांसोबत, आपल्या फॅमिलीसोबत. तर हा जो फोटो आहे ना, जेव्हा मी स्कूलवर जॉब करायचे तेव्हा मी काढला होता आणि तेव्हा आता बघून असं वाटतं तेव्हा किती अप टू डेट राहायचे ना मी, सगळं काही अटेन्शन मला पाहिजे असायचं, कपडे म्हणा, हेअरस्टाईल म्हणा, सगळं काही. आणि आता जेव्हा मी बघते ना आरशात तर म्हणते काय होते मी आणि काय झाले. तर प्रत्येकाचं लाईफ ना थोड्याफार फरकाने ना असंच असतं. म्हणून म्हणते की फोटो आपण काढायला पाहिजे. हा फोटो ना माझा दक्ष जेव्हा 9 महिन्याचा होता ना तेव्हा मी काढला होता. आणि हे घरात दोघं भाऊ छत्री घेऊन, आणि हे सगळे फोटो ना मी आपल्या मोबाईलमध्ये काढलेले, स्नॅपचॅटमध्ये काढलेले आहेत. म्हणजे त्याच्यावरती छान फिल्टर वगैरे लावून अशी छान क्लिअरिटी निघते. तर आणि ते मग मी मिशोवरून ऑर्डर केले होते. म्हणजे मला वाटते 150 की 200 रुपयाला ना मला 34 की 32 फोटो आले होते तेव्हा. आणि क्वालिटीसुद्धा छान आहे, म्हणजे खूप अशी लो पण नाही आहे आणि खूप हाय पण नाही आहे. छान फोटो आहे. तुम्हाला जरी का ऑर्डर करायचे असतील ना तुम्हीसुद्धा करा, कारण की मला तरी असं वाटतं की प्रत्येक हजबंडला ना अशी काही आवड नसते. हा बघा फोटो ना जेव्हा दक्ष झाला होता ना तेव्हा अपू मला भेटायला आली होती हॉस्पिटलला, तेव्हा तिच्या मांडीवर दिलं होतं त्याला. आणि आता तेव्हाचे फोटो कुठं आपण फोटोग्राफर बनवून हे ते बनवून बोलावून काढू शकतो ना, तर मग आपण असंच मोबाईलमध्ये रँडमली काढलेले असतात. तर मग पण ते क्षण खूप हळवे असतात आणि खूप छान असतात. म्हणून असे कॅप्चर केलेले फोटो ना कॅमेऱ्यातले सुद्धा आहे, आपल्या मोबाईलमधले सुद्धा ना तुम्ही असे ऑर्डर करून प्रिंटआउट काढू शकता त्याचे, किंवा तसे तुम्ही स्टुडिओमधून काढून आणू शकता. तर नक्की आणा. आणि बस मग मी असे छानपैकी पॅकेट, आता मला ना याला अल्बम घ्यायचा आहे एक, तर म्हटलं तो पण आता मी ऑर्डर करेन, नाही तर मग स्टेशनरीमधून आणेन. तर मग असं सगळं काही माझं ऑर्गनाईज करून झालं होतं. माझं ना फक्त हे चिल्लर सामानच ऑर्गनाईज करून झालं होतं बरं का. हे कपडे वगैरे माझे अजून पण राहिले, आता ते नंतर करेन, कारण आता दक्ष उठायचं वेळ झालं आहे आणि अप्पूला आणायचंसुद्धा टाईम झालेला आहे, कारण तिचा आता स्कूल बस येईल. म्हणून बस जेवढ्या टायमा जेवढं झालं आणि तेवढंच काम करायचं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.